गुड मॉर्निंग गाईज, माझी सकाळ झाली होती आणि अशा पद्धतीने मी उठली होती. गोधड्या वगैरे आवरायला स्टार्ट केलं आणि मी यूट्यूबला माझा फर्स्ट ब्लॉग आहे, सो सर्वांनी मला सपोर्ट करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा माझा डे वन आहे. आणि मग मी नंतरून चादर वगैरे आथरून घेतली, सतरंजी वगैरे आथरून घेतली आणि नंतर बेडशीट पण आथरून घेतली. सो जिथल्या वस्तू तिथे मी ठेवून दिल्या आणि त्याच्यानंतर मी गेली तोंड फ्रेश व्हायला. त्याच्यानंतर मी तोंड धुतले आणि रोज सकाळी तोंड धुतलंच पाहिजे, माणसाला फ्रेश वाटतं आणि वातावरण पण छान असतं. सो मी नीमचा फेसवॉश यूज करते. सो ज्याला जसं वाटेल तसं तो परफेक्ट फेसवॉश यूज करतो आणि एकदम सॉफ्ट सॉफ्ट रुमालाने तोंड पुसून घेतलं. त्याच्यानंतर मी ब्रश केला. ब्रश केल्यानंतर मला आई काहीतरी सांगत होती आणि मी आईकडे बघत होती. त्याच्यानंतर हळूहळू ब्रश झाला आणि घरं झाडून घेतली. घरं झाडून झाल्या झाल्या मला चहा ठेवायचा होता. सो मी पटपट आवरत होती आणि केरपुंजा भरून मी चहा ठेवायला गेली. असाच माझा दिवस जातो. थोडे थोडे कामं करता करता हळूहळू आता चहा ठेवेन. त्याच्यानंतर मला चहा ठेवून मला फ्रीज पण आवरायचं होतं. सो मी मम्मीला आणि मला चहा ठेवला आणि तो चहा उकळेपर्यंत आम्ही थोडेसे काही जे काम होते ते करून घेतले. सो अशा पद्धतीने चहा उकळत होता. आता चहाला उकळी आली आणि त्याच्यानंतर मी आणि मम्मीने चहा पित होतो. सो मी चहा सर्वांना दिला आणि फ्रीज आवरायला काढलं. फ्रीज आवरल्यानंतर फरशी पुसली, सर्व केलं. त्याच्यानंतर मी बाजारात गेली. बाजारात मला घटाचं सामान आणायचं होतं. सो मी देवीचं पसार करत होते. आम्ही दोघांना शूट करायचं होता, बहीण भावांना. सो आम्ही दोघंजण शूट करण्यासाठी करत होतो. सो मी डायरेक्ट सायंकाळी शूट केलं आणि मम्मीने सजवलेलं होतं तो देवारा. सो बघा आमची लक्ष्मी कशी दिसते, एकदम प्रसन्न वाटते की नाही सांगा बरं सर्वांनी कमेंट्समध्ये. आणि मीही संध्याकाळी पाया पडण्यासाठी दर्शन केलं आणि मम्मीने माझा व्हिडिओ वगैरे काढला आणि बघा किती छान वाटतं, एकदम मन प्रसन्न अगदी वाटते बघा. सो मी अशा पद्धती.